निसत्व, निस्तेज, मुर्दांड झालेल्या समाजमनावर स्वतंत्र विचारांचं सिंचन करून या मातीला स्वराज्याची बनविताना सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातून, बारा मावळ प्रांताच्या डोंगर दऱ्यातून, कड्या कपाऱ्यातून फिरताना माणसं मिळवणं, मिळून जोडणं, जोडून स्वराज्य कामी लावणं हा शिवधनुष्य अखंड लीलया ज्यांनी ज्यांनी आपल्या खांद्यावरती पेलला ते रयतेचे लोककल्याणकारी जाणते राजे राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराजांना मी प्रणव शशिकांत जाधव सर्वप्रथम प्रणिपात करतो आणि आपणासमोर विषय मांडतोय छत्रपती शिवाजी महाराज. मित्र हो मित्र हो या जगाच्या पाठीवरती काही का राजा होऊन गेले, काही राजांना यश मिळाले, पण काहींचा अंत झाला, काहींचा अंत झाला पण यश मिळालं नाही. मुळात अंत आणि यश या दोन टप्प्याच्या मधोमध उभं राहून स्वतःच्या हाडाचं काड रक्ताचं पाणी करत शून्यातून स्वराज्य निर्माण करणारा जगाच्या पाठीवरती एकमेव माझा शिवबा होऊन गेला. या छत्रपती शिवाजी महाराजांची ओळख करून देताना थोर इतिहास तज्ज्ञ टायबर्स असं म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराजांसारखा राजा जर पाश्चिमात्य राष्ट्रात जन्माला आला असता ना तर तर आमच्याकडची लोक त्यांच्या अक्षयतेचा ठेवा डोक्यावर ठेवून नाचली असती. महात्मा फुले म्हणतात शेतकऱ्यांचे कुलदैवत शिवाजी महाराज असून कुळवाडी भूषण असा उल्लेख करतात. अशा या छत्रपती शिवाजी महाराजांची दूरदृष्टी पाहताना मला अनेक मुद्द्यांवरती प्रकाश टाकावासा वाटतो. त्यापैकी शेती, जलव्यवस्थापन, कुशल पराक्रमी, शंभर टक्के स्त्रियांना संरक्षण देणाऱ्या राजाची दृष्टी एका वाक्यात किंवा एका शब्दात न म्हणता येणारी आहे. शिवरायांच्या काळात वतनदारी होती. वतनदार भ्रष्टाचार माजवतायत हे लक्षात आल्यानंतर ज्याच्याकडे गुणवत्ता कौशल्य आहे त्यालाच वतनदारी काढून वेतन चालू केले. गावच्या पाटीलकीचे वतन एका महार जातीतल्या माणसाला देणार राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अठरा पगड जाती धर्माच्या लोकांना एकत्रित आणून एकाच ताटात जेवणारा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांची ओळख करून देताना संत तुकाराम महाराज म्हणतात की छत्रपती सूत्र विश्वाचे शिवरायांच्या कर्तृत्वाचा कानोसा घेत असताना सांगितलं जातं, कुंपणानं शेत खावं तसं गावच्या पाटलानं पोरीवरती अत्याचार केला तेव्हा पाटलाचा केलेला चौरंग, हातपाय कलम करण्याची शिक्षा असे असताना सुद्धा बाळेवाडीसारखा किल्ला स्वराज्यात घेत असताना सखुजीराव गायकवाडांनी किल्लेदारी महिला सावित्रीबाई देसाईवरती अत्याचार करून किल्ला ताब्यात घेतला हे समजताच हाती घेतलेल्या पुष्पहाराच्या बदल्यात तप्त सळ्या डोळ्यात घुसून आयुष्यभर अंधाऱ्या कोठडीत डांबून ठेवण्याची स्वतःच्याच सरदाराला दिलेली शिक्षा. एकोणीसशे अडुसष्ट ते बहात्तरच्या काळात भीषण दुष्काळात लोक पाणी पाणी करत मरण यातना भोगणार रायगडच्या पायथ्याखालची जनता. त्याच वेळेस रायगडावर थंडगार पाणी मुबलक प्रमाणात होतं. एकोणीसाव्या शतकातील रायगड किल्ला एकविसाव्या शतकातील माणसांना पाणी पाजण्याचं काम करतोय. आजच्या शासनाला शिवकालीन जलव्यवस्थापन करावं लागतं. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. The house of Shivaji नावाच्या पुस्तकात सर जगुनाथ सरकार सांगायला लागतात, छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे नेमकं कोण? ज्या माणसाचं स्मरण माणसाला पुन्हा पुन्हा व्हायला पाहिजे तो माणूस म्हणजे राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज. ज्या माणसाचा इतिहास पहिल्यांदा वाचला असता तरी दुसऱ्यांदा वाचायचं तुम्हा आम्हाला गरजेचं वाटायला लागतं, तो माणूस म्हणजे राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज. अरे अरे सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजितो दात हीच खरी मर्द मराठीची जात असा छाती ठोकपणे सांगणारा पहिला मर्द मराठी मावळा म्हणजे राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज. या नदी सुद्धा मातेच्या चरणावरती स्वातंत्र्याचा पहिला पुष्पार्पण करणारा जगातला पहिला राजा म्हणजे राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज. The forever history of British king अशी ज्या माणसाची ख्याती होती तो माणूस म्हणजेच राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज. अरे ज्याचं नुसतं नाव जर ऐकलं तर युद्धभूमीवरती एखादा घोडा उधळावा असं तुमच्या आमच्या धमन्यांमधील रक्त सळसळायला लागतं, तो माणूस म्हणजेच राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज. मुळात काव्यानंतर राऊत सांगायला लागतात, अरे कोण शिवाजी? साडेतीनशे वर्षापूर्वी जिजाऊच्या कुशीत जन्मलेलं निरागस बाळ म्हणजे शिवाजी. गनिम, इंग्रज, पोर्तुगीज यांसारख्या अत्याचाराचा गजर घात म्हणजे शिवाजी. अरे एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवाजी, सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवाजी, युद्धनीती गनिमी कावा यांसारख्या कुटशास्त्रांचा कलश म्हणजे शिवाजी. मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वांचे आभार म्हणत पूर्वक धन्यवाद.